स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे म्हणणारे लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, दादासाहेब फाळके, गायन कोकिळा लता मंगेशकर आणि सचिन तेंडुलकर यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोट करतात आणि म्हणतात की ही मंडळी आपल्याकरिता अभिमानाचे लोक आहे. त्यांच्याकडे बघितल्यावर मराठी असल्याचा अभिमान आपल्याला येतो.
लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे हा जो काही नारा दिला, या नाऱ्याने ज्या प्रकारचं परिवर्तन या देशामध्ये आपण बघितलं किंवा सावरकरांनी या ठिकाणी ज्या प्रकारे क्रांतिकारकांमध्ये एक स्फुरण दिलं, दादासाहेब फाळकेंनी ज्या प्रकारे सिनेसृष्टी निर्माण केली किंवा ज्याचा उल्लेख केला, गानकोकिळा लताताई असतील किंवा सचिन तेंडुलकर असतील, ही नावांची जी मांदियाळी आहे ही संपणार नाही. हे सगळे आपल्याकरता अभिमानाचे अशा प्रकारचे सगळे लोक आहेत की ज्यांच्याकडे बघितल्यानंतर मराठी असण्याचा अभिमान हा आपल्या सगळ्यांना येतो.
अगदी बरोबर बोलत आहेत मुख्यमंत्री साहेब. आपण जितक्याही लोकांचे नाव सांगितली हे या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद व्यक्तिमत्व आहे. मात्र भारताचे संविधान निर्माते ज्यांच्या संविधानामुळे हा भारत देश 75 वर्षात विकासाकडे वाटचाल करत आहेत ते मराठी माणसासाठी अभिमानास्पद व्यक्तिमत्व नाही का, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण आपण आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेखच केला नाही. ज्या बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेजची उपमा दिली जाते, ज्यांनी भारतीय राज्यघटनेची निर्मिती केली, ज्यांच्याकडे 32 डिग्री आणि 9 भाषेचं ज्ञान होतं, ज्यांची पुस्तक वेटिंग फॉर व्हिसा कोलंबिया विश्वविद्यालयात शिकवली जाते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमात्र अशी भारतीय मराठी व्यक्तिमत्व ज्यांची प्रतिमा लंडन येथील पुस्तकालयात कार्ल मार्क्स यांच्यासोबत लावली आहे. एक अशी व्यक्तिमत्व ज्यांनी भारतीय तिरंगाला अशोक चक्र दिलं, एक अशी व्यक्तिमत्व ज्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये 8 वर्षाचा अभ्यास 2 वर्ष 3 महिन्यात पूर्ण केला, एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी हजारो वर्ष गुलामीत राहणाऱ्या भारतीय दलितांना समानता दिली, एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी कामगारांसाठी विविध उपाययोजना केली, एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी तमाम हिंदू महिलांना हिंदू कोड बिल देऊन अधिकार दिला, ज्यांची 5 मराठी वृत्तपत्र मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता आणि प्रबुद्ध भारत या वृत्तपत्रांनी अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त केली. अशा मराठी माणसामुळे मराठी लोकांना अभिमान वाटत नाही का? आपण जितकेही नाव सांगितली त्यांनी मराठीच नाही तर देशाचं नाव उंचावलं आहे, यात तीळ मात्र शंका नाही. मात्र या नावांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव असायला पाहिजे होतं. जितकीही नाव सांगितली ते सर्व या देशातील एका विशेष वर्गातून येतात. या सर्वांना जातीमध्ये डिवाइड करणे योग्य मुळातच नाही. मात्र जितकं यांचं देशासाठी योगदान आहे तितकं भारतीय संविधान देऊन भारताला समानता देणारे डॉक्टर बाबासाहेबांचं योगदान आहे. याचा विसर मुख्यमंत्र्यांना पडता कामा नव्हता, मात्र यावेळी तो पडला. यासोबत हेही नमूद केले पाहिजे की माननीय मुख्यमंत्री महोदय प्रत्येक भाषणाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने जरूर करतात. मात्र जेव्हा श्रेय देण्याची वेळ येते तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते विसरून जातात. असं वागणं बरं नाही. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis विश्व मराठी संमेलन येथे बोलत होते. या संमेलनात त्यांनी अभूतपूर्व भाषण केलं, यातही तीळ मात्र शंका नाही. मात्र खंत फक्त एकाच गोष्टीचा आहे की आपण टिळक आणि सावरकरांना कोट करून मराठी होण्याचा अभिमान बाळगता, तर प्रश्न असा उपस्थित होतो की बाबासाहेब मराठी नव्हते का? त्यांच्यामुळे मराठी माणसाला अभिमान वाटत नाही का? याचे उत्तर पुढच्या एखाद्या भाषणात माननीय मुख्यमंत्री देतील अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय शिवराय, जय भीम.